नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा माझ्या HIRKANI'S Learn with Fun या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे की मुलाला माझ्या CBSE मीडियमला घातलं आहे, पण त्याला अजूनही english reading येत नाही, तर मी काय करावं? आत्ताच्या काळातला CBSEचं युग आहे. आत्ताच्या काळामध्ये सगळ्या जवळजवळ आयांना हेच प्रश्न पडलेले असतात. माझ्याजवळ बऱ्याच अशा लेडीज येतात की मिस, माझ्या मुलाला इंग्रजी येत नाही आहे, रीडिंग येत नाही आहे, तो लिहितो पण त्याला लिहिलेलं वाचता येत नाही आहे, किंवा त्याला सांगितलं उठून वाच तर त्या ओळी त्याला वाचता येत नाही, तर अशा वेळी काय करावं? मैत्रिणींनो, पहिला तर हा मुद्दा की तुम्ही ज्यावेळी शाळेमध्ये मुलाला घालता, भले तुम्ही CBSE मीडियमनी घालाल, मराठी मीडियमनी घालाल किंवा सेमी मीडियमनी घालाल, त्या मुलाला वाचन येणं हे अतिशय गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळात आपण काय करतो की आत्ता तर शाळेत घातलंय, आत्ता एवढ्यातच कशाला मी त्याला फोर्स करू, आत्ता खेळायचं वय आहे, फक्त शाळेत डबा खायला त्याला पाठवायचं. हा एक बऱ्याच जणींचा मुद्दा असतो की नाही त्याला जेवायला शिकलं पाहिजे म्हणून फक्त त्याला शाळेत पाठवते. तर तसं नाही. पहिले 6 महिने ठीक आहे, मूल तुमचं शाळेत ॲडजस्ट होतंय, त्याला तिथलं सराउंडिंग नवीन आहे, पण त्या 6 महिन्यानंतर हळूहळू का होईना तुम्ही त्याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे की त्याच्या शाळेचा सिलेबस काय आहे, त्याच्यामध्ये त्याला काय शिकवलं जातं. जर मूल CBSE मीडियमला घातलं पाहिजे तर त्या पालकांनी आधी स्वतःची मानसिकता चेक केली पाहिजे की बाबा माझं मूल CBSE मीडियमने शिकणार आहे म्हणजे त्या मुलाचा इंग्लिश हा फर्स्ट लँग्वेज विषय असणार आहे आणि त्याला सगळेच विषय जे आहेत ते इंग्लिश माध्यमातून शिकायचे आहेत. म्हणजेच माझ्या मुलाला english reading आणि रायटिंग हे फर्स्ट स्टँडर्डला जाण्याआधी येणं अपेक्षित आहे. पण चूक काय होते की पालक नर्सरी, LKG, HKGपर्यंत येईपर्यंत अतिशय निवांत राहतात आणि त्यानंतर ज्यावेळी HKGचं निम्मं वर्ष होतं आणि त्यावेळी रीडिंग चालू केलेलं असतं, पण तुमच्या मुलाला काहीही वाचता येत नाही, त्यावेळी पालक जागे होतात आणि मग धावाधाव करतात की आता काय करायचं. काही पालक तर त्याही पुढं जाऊन फर्स्ट स्टँडर्डला गेल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की अरे बापरे, आता फर्स्ट स्टँडर्डला सगळे सब्जेक्ट वाढलेले आहेत, EVS आहे, मॅथ्स इंग्लिशमधून आहे, english reading करायचं आहे आणि माझ्या मुलाला इंग्लिश अजिबात वाचता येत नाही. तर ही वेळ येण्याआधीच तुम्ही काय करायचं आहे, तर मूल ज्यावेळी तुमचं शाळेत जाईल निदान LKGपासून तरी त्याला इंग्लिश रीडिंगची सवय लावायला पाहिजे. दुसरा मुद्दा असा की english reading कसं करायला लावायचं, तर आत्ताच्या काळामध्ये जो नवीन ट्रेंड आलेला आहे इंग्लिश रीडिंगचा तो म्हणजे महत्त्वाचा फोनिक साऊंड्स.
फोनिक साऊंडबद्दल बऱ्या प्रमाणात पालकांना माहीत झालेलं आहे. ज्या पालकांना माहिती नाही त्यांना आपण ह्या व्हिडिओमधून माहिती देणार आहे. फोनिक साऊंड म्हणजे काय, तर जसं मराठीमध्ये आपण अ, आ, इ, ई शिकतो, जे स्वर असतात, त्यानंतर व्यंजन असतात क, ख, ग, घ. पण मराठीमध्ये काय असतं, आपण जो शब्द घेतो त्याचा उच्चार आपल्याला शोधायला लागत नाही. जसं क शब्द लिहिला, क चा उच्चार वेगळा होत नाही. पण इंग्लिशमध्ये जे लेटर्स आपण शिकतो A, B, C, D, ह्या लेटरचा आपण ज्यावेळी स्पेलिंग तयार करतो त्यावेळी उच्चार तोच असत नाही. त्यामुळं मुलांना प्रॉब्लेम रीडिंग आणि रायटिंगमध्ये येतात. मग आपल्याला काय करायचं आहे, फोनिक्समध्ये काय असतं तर जे A, B, C, D हे वर्ड्स असतात. आता मला सांगा, ए फॉर काय असतं? ॲपल. मग एचा साऊंड आपण काय केला, ॲ, म्हणजेच फोनिक साऊंडमध्ये एचा साऊंड होतो ॲ. त्यानंतर बी फॉर बॉल, म्हणजे बीचा साऊंड काय झाला, ब. सी फॉर कॅट, सीचा साऊंड झाला क. कधी कधी तो साऊंड बदलतो सुद्धा, त्याचे सुद्धा नियम आहेत. सीचा साऊंड कधी स असतो, कधी क असतो, बरोबर. पण प्रॉबेबली सीचा साऊंड हा क. तुम्ही बेसिक शिकवताना सीचा साऊंड हा क हा वापरला गेला पाहिजे. असे सगळ्या A to Z sound लेटरचे जे साऊंड असतात ते साऊंड मुलाला LKG ते HKG ह्या वयामध्ये आलेच पाहिजेत. ते जर आले तर मग मुलाला आपण CVC sound, CVC sound म्हणजे कॉन्सोनंट वोवेल कॉन्सोनंट, हे साऊंड आपण मुलांना शिकवू शकतो आणि तिथून त्या मुलाचा रीडिंगचा जो प्रवास आहे तो हळूहळू चालू करू शकतो. चला तर मग आपण सुरुवातीला फोनिक साऊंडची इंट्रोडक्शन बघूया आणि मग त्यानंतर मुलांना इंग्लिश वाचायला किंवा CVC word जे मी सांगितले ते तयार करायला कसे शिकवायचे हे मी तुम्हाला सांगते.
अ, ब, क, ड, ए, ग, H, I, J, K, L, M, N, O, P, Q, R, S, T, A, V, V, X, Y, Z.
आत्ता तुम्ही जे साऊंड ऐकलेले आहेत ते सगळे साऊंड मुलांना ज्यावेळी आपण A, B, C, D लिहायला शिकवतो त्याचवेळी ए, ॲ, बी, ब सी क अशा पद्धतीनं जर शिकवत गेलात तर फोनिक साऊंड मुलांचे ABCD writing करता करताच फोनिक साऊंडसुद्धा लर्न होतील. आणि त्यानंतरची आता पुढची स्टेप जी आहे ती म्हणजे CVC words. आता कॉन्सोनंट हा काय प्रकार आहे किंवा वोवेल हा काय प्रकार आहे हा आता बघूयात. तर मराठीमध्ये जसं स्वर आणि व्यंजनं असतात. स्वर म्हणजे एखाद्या शब्दाला लावला जाणारा स्वर किंवा वाढवला जाणारा आवाज. तसं इंग्लिशमध्ये सुद्धा वोवेल जे कॉन्सोनंटला आवाज देतात त्यांना म्हटलं जातं वोवेल्स. मग वोवेल्स कोणते कोणते आहेत? तर वोवेल्स एकूण 5 असतात. A, E, I, O, U हे 5 वोवेल्स आहेत. आणि हे वोवेल्स घेतल्याशिवाय कुठलाही इंग्लिशमधला वर्ड जो आहे तो तयार होत नाही. म्हणून पहिल्यांदा मुलांना वोवेलची इंट्रोडक्शन दिली जाते. मग आपल्या अल्फाबेटमधले उरलेले जे वर्ड्स आहेत A, E, I, O, U हे सोडून त्यांना म्हटलं जातं कॉन्सोनंट्स. म्हणजे जसं B, C, D हे झाले कॉन्सोनंट्स आणि A, E, I, O, U हे झाले वोवेल्स. मग कॉन्सोनंट, वोवेल, कॉन्सोनंट हा जो फॉर्मॅट आहे त्याला म्हटलं जातं CVC words. जसं की CAT cat बोलतो आपण, मग C हा काय झाला कॉन्सोनंट, A हा काय झाला वोवेल आणि T हा काय झाला कॉन्सोनंट. तर ह्या फॉर्मॅटमधले 3 लेटरचे वर्ड जे आहेत ते मुलांना सुरुवातीला अभ्यासाला द्यायचे आहेत. जसं क, ॲ, ट, कॅट, ब, ॲ, ट, बॅट. अशा पद्धतीनं मुलांना फोनिक्सच्या मदतीनं वाचायला हळूहळू शिकवा, जेणेकरून त्यांना मूळ अक्षर आणि त्याचा साऊंड हा प्रॉपर डोक्यात बसला पाहिजे. आणि ज्यावेळी ते रीडिंग बुकमध्ये बघून करायला लागतील त्यावेळी त्यांना फोनिक साऊंडच पहिल्यांदा आठवतील आणि त्या पद्धतीनं ते अगदी रिलॅक्सली आरामात ते रीडिंग करू शकतील.
फर्स्ट वोवेल आहे ए. एचा फोनिक साऊंड होतो ॲ. ब ॲ ड बॅड, फ ॲ ट फॅट, व ॲ न व्हॅन, म ॲ न मॅन, र ॲ ट रॅट. अशा पद्धतीनं मुलांना एक एक वर्ड ओरली सांगायचा आणि तो मुलांना लिहिण्यासाठी प्रयत्न करायचे.
इथं काही CVC words मी तुम्हाला दिलेले आहेत. रोज एक वोवेल घेऊन त्याचे CVC words जरी प्रॅक्टिस केले तरी मुलांना सगळ्या CVC words व्यवस्थित जमतील.
दिलेल्या फोनिक साऊंडमध्ये क्यू हा जो वर्ड आहे त्याला मी यू जोडलेला आहे, कारण क्यू हा कधीही एकटा येत नाही, त्याच्यासोबत यू जोडल्यानंतरच क्व हा साऊंड तयार होतो. जसं की क्वीन, क्वीनमध्ये पण QUEEN होतो, म्हणून क्यू हा साऊंड असा आहे की ज्याला यू हा सबस्टिट्यूट शेजारी लागतो. मला अपेक्षा आहे की आजच्या व्हिडिओतून पालकांना हवी ती माहिती आणि मुलांच्या english reading संबंधीच्या ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्याच्यासंबंधी नक्की उत्तरं मिळाली असतील. जरी काही तुमच्या समस्या असतील तर कमेंटमध्ये मला सांगा, आपण त्या सोडवण्याचा नक्की प्रयत्न करूया. आपल्या चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनासंबंधी काही व्हिडिओ अपलोड करत असतो. मुलांना पाठांतर होण्यासाठी, ऐकून ऐकून पाठ होण्यासाठी असे काही व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा नक्की मुलांना ऐकवत चला. आणि जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फोनिक साऊंडचा पुढचा जो पार्ट आहे म्हणजे डायग्राफ्स काय असतात, ब्लेंड्स काय असतात ह्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत धन्यवाद.